ला कशा आहात सगळे? काय नाही तर मम्मी लिहिते ॲड्रेस.
ॲड्रेस लिहिते. आता काय झालं, ओखी डायरी संपली या. तर आता ही संपलेली डायरी या आणि संपलेल्या डायरीवरतीच परत लिहायला चालू केले हो का. इकडून एक छापा उमाटलाय, हे पान सोडून हो का, हे असं आहे ना, असंच लिहून टाकलंय. आता त्यात धबारा ॲड्रेस बसलं, बाकीचं हो का ह्याच्यातच लिहून टाकलं.
साखरपत जायला लागलं.
आता ही बी डायरी संपत आली, ह्याची सात आठच पानं राहिल्यात. अनुष्काला म्हणले व्हिडिओ काढ, संध्याकाळ व्हायला आली आहे. जवळजवळ आपल्याला दोन दोनच दिवस झालं ऑर्डर घेते. त्रेपन्नवी ऑर्डर मी आता सध्या लिहिते, त्रेपन्नवी म्हणजे त्रेपन्न किलो लोणचं आपलं आपल्याला दोन दिवसात त्रेपन्न किलोची ऑर्डर आली आहे.
हम्म. हो.
म्हणजे <laughs> खूप छान वाटतं, म्हणजे आपण करतो आणि आपल्या मेहनतीला फळ मिळतं, जातं प्रोडक्ट, माणसांना आवडतं पण खूप, म्हणजे खूप छान वाटतं. रात्री पण मी मला वाटतं एक अकरा वाजेपर्यंत ॲड्रेस लिहिलं सगळं. लोणचं खालचं वर करायला, ती कामावून आल्यानंतर सगळं खालचं वर करायला आम्हाला जवळजवळ साडेनऊ वाजल्या होत्या. साडेनऊ वाजल्यानंतर तिथून पुढं परत स्वयंपाक, आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग परत ॲड्रेस लिहायला बसली.
थांब की थांब.
हम्म.
जांभळ्या यायला लागल्या, सोडून दिलं तसंच. अकरा साडे अकरा वाजले.
मम्मी बघ
काय
हम्म.
माझं एक एक
हिचं बघून घ्या आधी. हां हां बघितलं का?
हम्म.
आणि अनुष्काचा आणि अनुष्का सकाळ
एक
हम्म, थांब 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 थांब, मी बनवते दाखव.
धरणं काय करते ते. आणि मला फोन दे लवकर, मला लिहू दे सगळं.
सकाळ नाही बनवत मी, दुपारीच बनवते.
कलर करते डार्क त्याला मी करते.
हां, नको कर तू चपटील काय नाही.
काय सकाळ धरणं अनुष्काचं चाललंय ते चित्र रंगवायचं, काय करायचं. तर काय नाही चाललंय माझं हळूहळू का होईना आपलं.
हम्म.
आता उद्याच्याला बघूया लोणचं कसं मुरतंय काय, किंवा एवढ्या दोन दिवसात पॅकिंग करून कुरिअरला टाकलं जाईल. माठात भरून ठेवलेले, तुम्हाला कालच्या का काय व्हिडिओ दाखवला असेल. माठ आपले तीन, सध्याच्याला तीन माठ भरून ठेवले ते इथं, जे मागच्या दोन तीन दिवसात लोणचं केलं होतं ते भरून ठेवलंय माठात. दोन दोन तीन दिवसांनी कुरिअर केलं जाईल. आता ह्या ज्या सगळ्या ऑर्डरी आहेत ते आहे का नाही, तर चालूच आहेत.
हम्म.
म्हणजे ऑर्डरी आपल्याला भरपूर आहेत लोणच्याच्या. खूप छान असा प्रतिसाद आहे तुमचा आणि तुमचा आशीर्वाद आहे म्हणून मी आज इथं या. माझे सगळं माझे म्हणजे काय म्हणतात सगळी स्वप्न पूर्ण होत आले. गेल्या वेळेस लोणच्याच्या हातून पैसे झाले, कपाट आणलं, वेड आणलं, तिकडे एक कपाट आणलं, त्याच्या अगोदर सोफा आणला, नंतर फ्रीज आणला, घराचं पेंटिंग झालं. म्हणजे काय नाही काय तुम्ही आहे म्हणून मी आहे असं चाललंय.
हम्म.
आणि अजून एक खूप मोठं सरप्राईज आहे तुम्हाला. एक म्हणजे मागच्या एक दोन महिन्यातच मिळालं असतं, पण आमच्या अकाउंटचा प्रॉब्लेम असल्यामुळं नाही केलं.
पण बुकिंग वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे आपण. एक आठ ते नऊ महिन्यात, नऊ दहा महिने जातील. पण खूप छान असं म्हणजे तुम्ही मन म्हणणार नाही की बाबा इतक्या म्हणजे इतक्या ह्यातून तुम्ही इतकी प्रगती केली असं म्हणणार म्हणणार तुम्ही म्हणजे.
हम्म. हो. विश्वासच बसणार नाही कोणाला.
हां, आणि त्यावेळी म्हणजे सगळं आपण जाऊ द्या, ते त्यावेळी सांगितलं जाईल तुम्हाला, त्यावेळेस बोललं जाईल सगळं तुम्हाला नाही ते. तर असू द्या. आणि अजून आपले आंबे येतात इथं, ज्यांनी ते कॉन्टॅक्ट लावून दिलं होतं ते दिवस वगैरे चालू होते. सध्या आम्ही म्हणलं गॅप घेऊन वगैरे तयार झालेलं आहे सगळं. आंब्याची ऑर्डर द्यायची एक बारा ते पंधरा तारखेपर्यंत आपले दुसरे ते आंबे पण येतात आपले, तोपर्यंत हे लोणचं आहे आपल्या रेंजच्या दरम्यान आपलं लोणचं तयार आहे. आता त्यातलं त्रेपन्न किलो ह्यातलं असे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. छोटासा व्हिडिओ काढा म्हणले आहेत.
हम्म.
Good morning, sweet dream, take care, bye bye.
आता Bye bye.
हम्म.
हिचं काय मध्येच मान अवघडली तिची, अशी फिरो बरं. तू नको की फिरू, फिरते की आता नीट झाली ना? हा नीट झाली आमची मान. असू द्यात तर
माझी.
ॲड्रेस होत आले ते आठ नऊ ॲड्रेस.
उशी घेत.